मंडळी, फ्लावरची भाजी तर आपण बनवतच असतो, पण फ्लावरपासून काही वेगवेगळे पदार्थसुद्धा आपण बनवू शकतो. तर आपण फ्लावरची भाजी न बनवता वेगळ्या पद्धतीने आज आपण फ्लावरची रेसिपी बनवणार आहोत. तर इथे मी अर्धा किलो फ्लावर असा साफ करून घेतलाय, मोठे मोठे असे कापून घेतलेले आहेत. यानंतर धुवून घ्यायचे, यामध्ये माती असते, धूळ असते, ती सगळी निघून जाईल. धुतल्यानंतर इथे मी गॅसवर गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. या पाण्यामध्ये 1 चमचा मीठ घालायचं आणि त्यानंतर हे चांगलं पाणी उकळून घ्यायचं, मिक्स करून घेऊया. यानंतर आपण फ्लावर जो साफ करून धुवून ठेवला होता ते फ्लावरचे सगळे तुकडे यामध्ये घालायचे. यामुळे काय होतं, यामध्ये अळ्या असतील ना तर त्या निघून जातात. व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. याला आपण जास्त शिजवायचं नाही, फक्त एक उकळी काढून घ्यायची. अशा प्रकारे व्यवस्थित दाबून मिक्स करायचं, म्हणजे व्यवस्थित फ्लावर बुडले जातील. आता फक्त 1 मिनिटच ठेवायचं आहे गरम पाण्यात आणि झाऱ्यामध्ये अशा प्रकारे काढून घ्यायचं. सगळे फ्लावर काढून घेऊया झाऱ्यामध्ये, म्हणजे पाणी निघून जातं. तर सगळे फ्लावर मी हे काढून घेतलेत एका बाउलमध्ये. हे बघा, पाणी अजिबात ठेवायचं नाही यामध्ये. यानंतर इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतलाय. 1 वाटी बेसन घ्यायचं. बेसन तुम्ही तुमच्या क्वांटिटीप्रमाणे घेऊ शकता, तुम्हाला किती हवं त्याप्रमाणे घ्यायचं. बेसन घेतल्यानंतर अर्धी वाटी सारख्याच वाटीने मी तांदळाचं पीठ घेतलंय. आता काही मसाले यामध्ये घालूया. तर सगळ्यात आधी 1 चमचा आलं, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीची पेस्ट घेतली आहे. पेस्ट म्हणजे जाडसरच वाटून घेतलं आहे, जास्त बारीक वाटायचं नाही. पाव चमचा हळद पावडर, 1 चमचा धणे आणि जिरे पावडर मिक्स घेतली आहे. 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर आहे, म्हणजेच बेडगी मिरची पावडर, याने रंग चांगला येतो. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. फ्लावर उकडताना म्हणजे गरम करताना सुद्धा पाण्यात आपण मीठ घातलंय, तर मीठ सुरुवातीला कमीच घाला. यानंतर 1 चमचा ओवा घेतलाय, हातावर असा क्रश करून टाकायचा आहे, म्हणजे फ्लेवर चांगला येतो. थोडी कोथिंबीर बारीक चिरलेली घालायची आणि गरज लागेल तसं पाण्याचा वापर करायचा आहे. तर 1 वाटी पाणी घेतलंय, मिक्स करायचं आणि याचं आपल्याला एक थिक बॅटर बनवून घ्यायचं. तर व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं हे बॅटर घट्ट वाटतंय म्हणून मी अजून पाणी घालते. आपल्याला बरोबर 1 वाटी पाणी इथे लागलेलं आहे. चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळे पदार्थ व्यवस्थित एकजीव होतात. बॅटरमध्ये पाणी घालताना जास्त घालायचं नाही, आपल्याला हे बॅटर जास्त पातळ करायचं नाही. हे बघा, अशा कन्सिस्टन्सीचं बॅटर पाहिजे, जास्त पातळ किंवा जास्त घट्ट नको. आता एक एक फ्लावरची कळी घ्यायची आहे असं आणि डीप करायचं आहे. आपण फ्लावरची भजी बनवतोय, तुम्ही याला फ्लावरचे पकोडे सुद्धा म्हणू शकता. अशा पद्धतीने डीप करायचं आहे. आधीच मी इथे कढईमध्ये गरम करायला तेल ठेवलेलं होतं आणि गरमागरम तेलामध्ये हे फ्लावर तळून घ्यायचे. सुटसुटीत टाकायचे, एकदम जवळजवळ टाकायचे नाही, नाहीतर ते चिकटू शकतात.
गॅसची फ्लेम मी आता मीडियम ठेवलेली आहे. जितके कढईमध्ये मावतील तितके फ्लावर यामध्ये घालायचे आहेत आणि चांगले कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका. तर फ्लावर मी असे तेलामध्ये घालून घेतले आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला हे फ्लावर चांगले तळून घ्यायचे आहेत. एका बाजूने चांगले तळून झाले, रंग बदलला की असे फोकच्या साहाय्याने याला मी पलटून घेते. जर ते चिकटले असतील तर असे काढून घ्यायचे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा चांगले तळून घ्यायचे. पुन्हा एकदा मी याला उलटून पालटून दोन्ही बाजूनी चांगले तळून घेते. आपण इथे कोणत्याही इनो किंवा सोड्याचा वापर न करता ही फ्लावरची भजी बनवतोय. तुम्ही पाहू शकता मस्त फुलली आहे. काढून घेऊया झाऱ्यामध्ये आणि बाकीचे सुद्धा असेच फ्लावर तळून घ्यायचे. तर सगळे फ्लावर हे बघा मस्त मी तळून घेतलेत, मस्त कुरकुरीत झालेत. मिरच्या आणि कढीपत्ता सुद्धा मी तळून घेतलेला आहे. बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालायची यावर, दिसायला सुद्धा चांगली दिसते. भजी आपण वेगवेगळ्या प्रकारची बनवतच असतो, पण फ्लावरची भजी तुम्ही कधी बनवली नसेल तर एकदा नक्की बनवून बघा. भाजी खायला तर याची अप्रतिम लागतेच, पण तुम्ही भजी कधी ट्राय केली नसेल तर नक्की ट्राय करून बघा. भजी बनवताना बरेच जण इनो किंवा सोड्याचा वापर करतात, त्यामुळे भजी चांगली फुलून येते टम्म. तर तुम्ही पाहू शकता आपण इथे इनो किंवा सोड्याचा अजिबात वापर केलेला नाही, तरी देखील आपली भजी मस्त टम्म फुललेली आहे. हे बघा, खायला ही खूपच मस्त लागते. भाजी तर आपण बनवतच असतो, पण काही वेगळं फ्लावरपासून बनवायचं असेल तर अशा पद्धतीने ही कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असलेली फ्लावरची भजी किंवा फ्लावरचे पकोडे तुम्ही बनवून बघा. तर मंडळी, तुम्हाला ही आजची रेसिपी जराही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.